सोशल मीडियावर ओळख झालेल्या अल्पवयीन मुलीवर तरुणाने जबरदस्तीने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. मूळची नेवासा तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या व सध्या नगर शहरात शिक्षण घेणाऱ्या पीडित अल्पवयीन मुलीने या प्रकरणी मंगळवार दिनांक 2 एप्रिल रात्री कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तरुणाविरोधात अत्याचार, विनयभंग, पोक्सो ॲट्रॉसिटी या कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. हमीद शौकत सय्यद, राहणार सुभाष लोंढे यांच्या खोलीत भाड्याने, दिनेश हॉटेलमागे, लोंढे वस्ती, कल्याण रस्ता, नगर असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदरचा प्रकार ऑक्टोबर 2023 पासून ते 30 मार्च 2024 पर्यंत वारंवार घडला आहे. पीडितेने मंगळवारी रात्री पोलिसांना याबाबत माहिती दिली व त्यानंतर गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी मुलगी नेवासा तालुक्यातील एका गावात राहणारी असून सध्या नगर शहरात राहत आहे. तिची इंस्टाग्रामवर हमीदसोबत ओळख झाली. त्याने ऑक्टोबर 2023मध्ये तिला मेसेज करून त्याच्या घरी बोलवून घेत मोबाईलमध्ये फोटो काढले. त्यानंतर फेब्रुवारी 2024मध्ये हमीद याने त्याच्या मोबाईलवरून मुलीच्या आईच्या मोबाईलवर फोन करून मुलीला धमकी दिली व राहत्या घरी बोलावून घेतले. मुलगी त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने तिला घरात कोंडले व जबरदस्तीने अत्याचार केला. झालेला प्रकार कोणाला सांगितला तर तुला व तुझ्या कुटुंबाला जीवे ठार मारून टाकेल व फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिली. तसेच 30 मार्च 2024 रोजी फोन करून देखील धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पीडितेने सदरचा प्रकार घरच्यांना सांगितला व मंगळवारी रात्री कोतवाली पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी हमीद विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस उपअधीक्षक अमोल भारती करत आहेत.